नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी शेंगदाणा, खोबरं, लसूण अशी मिक्स चटणी बनवते. त्यासाठी मी तीन गड्डी लसूण घेतली आहे. ही छोटी वाटी घेतली आहे शेंगदाणे, त्याच्यापेक्षा मोठी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे भाजून, आणि लाल मिरच्या पण भाजून घेतल्या आहेत, बिना तेलाच्या भाजल्या आहेत. आणि ह्या चमच्याने एक चमचा लाल मसाला घेतला आहे घरगुती, इथे मीठ घेतलं आहे. आता हे सगळं मिश्रण आहे ना ते मिक्सरला लावून घेते मी एक एक करून. आता मी पहिल्यांदा खोबरं आहे ना, खोबरं बारीक करून घेते. जितकं राहील तेवढं घ्यायचं करून. खोबरं घेते आता फिरून पहिल्यांदा. आता त्याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकून घेते. आता ही लसूण घेऊया बारीक करून. हे बघा मंडळी, चटणी आपली थोडंसुद्धा तेल न टाकता एकदम अशी मस्त झाली. दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आणि वास तर एकदम मस्त सुटलाय. आणि खाताना ना ह्याच्यामध्ये थोडंसं गोडं तेल टाकायचं, थोडंसं टाकायचं. भाकरी चपातीबरोबर एकदम मस्त लागते. आता मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेते ह्याच्यामध्ये. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया, कारण जास्त पण मिठाचं प्रमाण टाकलं तर खारट होणार ते. आणि आता परत मी एकदा हिला मिक्सरला फिरून घेणार, म्हणजे मीठ टाकलं आहे ना आता, आता परत एकदा फिरून घेणार. ते आपली चटणी तयार. आणि माझे आता दोन तीन दिवस व्हिडिओ ना चटणीवरच येणार आहे, कारण आता पावसाळ्यामध्ये कशी चटणी वगैरे असली, भाजी वगैरे नसेल ना तर चटणीवर कसं खायला येतं ना माणसाला, नसेल भाजी बिजी तरी पण हे थोडं छान वाटतं, म्हणून एकदा बनवून ठेवायची. पंधरा पंधरा दिवस पंधरा पंधरा दिवसाची बनवून ठेवायची. आणि वास तर एवढा भन्नाट सुटला आहे ना, मस्त एकदम. आता मी थोडं मीठ बरोबर आहे का जरा बघून घेते. बरोबर झालं आहे मीठ टाकलेलं तेवढं. आता मीठ टाकायची गरज नाही, आता फक्त मिक्सरला एकदा फिरून घेते. हे बघा मंडळी, आपली चटणी तयार झाली आहे. आणि ह्या चटणीसाठी ना मी गावठी लसूण वापरला आहे, जो बारीक कळ्या असतात त्याच्या आणि लाल असतो, त्यामुळे त्या पूर्ण अख्ख्या मी तीन गड्ड्या टाकलेल्या आहेत. लसूण चटणी म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये लसूण जास्तच पाहिजे. मग शेंगदाणा आणि खोबरं यांच्या प्रमाणापेक्षा लसणीचं प्रमाण माझं जास्त होतं. म्हणजे जरी लसूण अशी दिसत नसली तुम्हाला जास्त तरी लसणीचं, कारण गावठी लसूण ही वासाला खूप असते, त्यामुळे तीन गड्ड्या एवढ्या शेंगदाणा आणि खोबऱ्याला पुरेशा होतात. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.